सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ लिमयेवाडी आणि मौलाली या दोन भागामध्ये मोठ्या जाहीर सभा झाल्या. या सभांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय समितीचे सदस्य आणि राज्य सचिव डॉक्टर उदय नारकर आणि माकपच्या केंद्रीय कमिटी सदस्य आणि अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या राष्ट्रीय सरचिटणीस मरियम ढवळे यांच्यासह प्रमुख वक्ते उपस्थित होते. डॉक्टर उदय नारकर यांनी मोदी, फडणवीस आणि शिंदे तसेच अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या जाचक धोरणांच्या विरोधात लढणाऱ्या तरुणांना आडम मास्तर यांच्याविषयीच्या दृढ पाठिंब्याची प्रशंसा केली. त्यांना मतदान करणे म्हणजे स्वतःच्या हितासाठी मतदान करण्यासारखे आहे, यावर भर देत त्यांनी आडम मास्तरांना निवडून आणण्याचे आवाहन केले. मरियम ढवळे यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची लोकांप्रती असलेली बांधिलकी अधोरेखित केली. विशेषतः कोविडच्या काळामध्ये पक्ष जेव्हा समुदायांना मदत करण्यासाठी सक्रिय होता, त्यावेळेस कामगार, शेतकरी, तरुण, विद्यार्थी आणि महिलांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या लढ्याची जनतेला त्यांनी आठवण करून दिली. निवडणुकीपूर्वी सरकारला उशिरा झालेल्या कृतींचा संदर्भ देत त्यांनी महिला मतदारांना पैशासाठी त्यांची मते विकू नयेत असे आवाहन केले आणि माकपचा लढा लोकांच्या न्याय हक्कासाठी आहे यावर जोर त्यांनी दिला. आडम मास्तर यांना पाठिंबा देणाऱ्या इतर वक्त्यांमध्ये सीटूचे राज्य सचिव M H. Shaikh, Nalini Kalaburagi, Nasima Shaikh, Yusuf Shaikh major आणि डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाचे राज्य सरचिटणीस दत्ता चव्हाण या सर्वांना मतदारांना आगामी निवडणुकीत आडम मास्तरांचा दणदणीत विजय सुनिश्चित करण्याचे आवाहन केले.